नमस्कार, Riddhi voice story आपलं स्वागत आहे. तिच्या डोळ्यातील भाव भाग चार. शशांक घरी आला. त्याला राहून राहून प्रांजलचा चेहरा डोळ्यासमोर येत होता. आज तिच्या गालावरच्या खळ्या कोमेजून गेल्या होत्या. टपोऱ्या डोळ्यात अश्वा आसवांची गर्दी होती. तिचे मिलियन्स डॉलर स्माईल त्याला पुन्हा पुन्हा आठवत होते. सकाळी तो ऑफिसला आला. थोड्या वेळात समीर पण आला. त्याला बघून समीर म्हणाला, हे शशांक, गुड मॉर्निंग. पण शशांक त्याच्याच विचारात मग्न होता. तो काहीच बोलला नाही. समीरने त्याच्या जवळ जात विचारले, शशांक, कुठे लक्ष आहे तुझं? काय झाले? काही नाही समीर. शशांक, डोळे का सुजल्यासारखे दिसत आहेत? झोपला नाहीस का रात्री? हम्म हम्म नाही झोप लागली काल. का, काही टेन्शन आहे का? समीरने काळजीने विचारले. तसंच शशांकने समीरला काल प्रांजल जे बोलली, त्यांच्या दोघांमधले बोलणे सगळं सांगितले आणि म्हणाला, तिच्या विचारात झोप नाही लागली, मी काय करू? समीर म्हणाला, शशांक, मी प्रांजलला कॉलेजपासून ओळखतो. खूप चांगली मुलगी आहे ती. अरे तू तर त्या रिचामुळे सगळ्याच मुलींना का एकाच तराजूमध्ये तोलतो आहेस? प्रांजल खरंच प्रेम करते तुझ्यावर आणि तुझेही प्रेम आहे तिच्यावर. तुझे फक्त एक्सेप्ट करत नाहीस. शशांक, तू का स्वतःला तुझ्यातच कम्फर्ट झोनमध्ये बंदिस्त करून टाकले आहेस? प्रत्येकाला प्रेम जिव्हाळा हवा असतो. कोणीतरी आपल्यावर प्रेम करणार, आपली काळजी घेणार असावं, ही आपल्या मनाची गरज असते. तू आयुष्यभर एकटाच राहणार आहेस का? प्रेमाशिवाय आयुष्य सुंदर असू शकतच नाही. जरा शांतपणे विचार कर. इतकं बोलून समीर गप्प बसला. खूप वेळाने शशांकच्या लक्षात आले की आज प्रांजल ऑफिसला आलीच नाहीये. ती हर्ट झाली असणार, सो ऑफिसला येणार नसेल कदाचित, असे त्याला वाटले. दिवसभर त्याचे लक्ष सारखं प्रांजलच्या जागेवर जात होते. ती नव्हती म्हणून तोही बेचैन होता. मग समीरला सांगून तो घरी आला. प्रांजलची आठवण हरघडी त्याला येत होती. तिला कॉल करावा असं त्याच्या मनात आलं, पण ती बोलली नाही तर, सो तो विचार त्याने काढून टाकला. दुसऱ्या दिवशी तो ऑफिसला आला, पण आजही प्रांजल आली नव्हती. असे आठ दिवस झाले. आता शशांकला की तिची काळजी वाटू लागली. त्याने समीरला तिला कॉल करायला सांगितलं. समीरने प्रांजलला कॉल लावला. तो बराच वेळ तिच्याशी बोलत होता. कॉल झाला तसे शशांकने विचारले, काय बोलत होती प्रांजल? समीर, शशांक, तुझे खरंच प्रेम नाही का प्रांजलवर? असे का विचारतोय समीर? मला जी गोष्ट समजेना त्याबद्दल मी तुला काय सांगू? ठीक आहे मग. अरे समीर, प्रांजल काय येत नाही ऑफिसला ते सांग आधी. काय यायचे तिने ऑफिसला शशांक? तुला ती आवडत नाही, तिच्याबद्दल तुला काहीच वाटत नाही, पण प्रांजलला खूप वाटते तुझ्याबद्दल. ती जीव लावून बसले तुझ्यावर. इथे येऊन तुझ्या सहवासात राहणार, तुझ्याशी बोलणार. अरे तिने हे कसे सहन करायचे? ती वेड्यासारखं प्रेम करते तुझ्यावर शशांक. सो तुझ्यापासून दूर जाण्याचा निर्णय तिने घेतला आहे. कोणता निर्णय समीर?
शशांक, तिने रेझिग्नेशन दिले आहे. ती जॉब सोडून चालली आहे कायमची. ती मुंबईला जाणार आहे. शशांकला समजेना काय बोलावे. तो गप्प बसून राहिला. तेव्हा समीर आला. म्हणाला, शशांक, प्रांजलसारख्या चांगल्या मुलीला गमावू नकोस. तिचे प्रेम खरे आहे. उद्या जरी तुला प्रांजल हवी असेल तेव्हा कदाचित तू खूप उशीर झालेला असेल. सो आत्ता विचार कर आणि निर्णय घे. खूप उशीर करू नकोस. इतकं बोलून समीर त्याच्या कॅबिनमधून बाहेर पडला. शशांक खूप अस्वस्थ झाला. त्याला प्रांजलची खूप आठवण येत होती. समीरचे शब्द मनात घोंगावत होते. प्रांजल जॉब सोडून खरंच गेली तर पुन्हा मला दिसणार सुद्धा नाही. शशांकने समीरला कॉल केला आणि म्हणाला की मला आज प्रांजलला भेटायचे आहे. तू तिला घेऊन ये प्लीज. मी बोलावले तर कदाचित ती येणार नाही. समीरला समजले शशांकच्या मनात काय आहे. त्याने प्रांजलला भेटण्यासाठी बोलावले. समीरच्याच घरी तो एकटा होता. सो प्रांजलला त्याने घरीच बोलावले. ती यायला तयार झाली. तसे समीरने शशांकला त्याच्या घरी यायला सांगितले. इतक्या दिवसांची प्रांजल भेटणार यामुळे तो खुश झाला. पण शशांकही समीरच्या घरी येतो आहे याची प्रांजलला कल्पना नव्हती. प्रांजल समीरकडे आले. दोघे कॉफी घेत बोलत होते. समीरने विचारले, प्रांजल, तू तुझा निर्णय पूर्ण विचार करून घेतला आहेस का? हो समीर, मी विचार करून हा निर्णय घेतला आहे. मुंबईला माझी मैत्रीण आहे. तिने जॉब पाहिला आहे माझ्यासाठी. म्हणजे शशांकपासून दूर जाणार. पण जमेल तुला त्याच्यापासून दूर राहणं? यावर प्रांजल काहीच बोलली नाही. तिला माहीत होते की शशांकशिवाय ती राहू शकत नाही. पण मनावर दगड ठेवून तिने हा निर्णय घेतला होता. शशांकच्या कठोर मनाला पाझर फुटे अवघड आहे हे जाणून होते. थोड्याच वेळात शशांक तेथे आला. त्याने दोघांना हॅलो केले, पण प्रांजल काहीच बोलली नाही. पण शशांकला पाहून तिला खूप बरे वाटले होते. आठ दहा दिवसांनी ती त्याला पाहत होती. त्या दोघांना बोलायला मिळावे म्हणून समीर तिथून उठून दुसऱ्या रूमकडे गेला. शशांक प्रांजल जवळ गेला तसे तिच्या हृदयाची धडधड वाढू लागली. तो म्हणाला, प्रांजल कशी आहेस? ठीक आहे सर. शशांक म्हणाला, मला बोलायचे आहे तुझ्याशी. आपल्यात बोलण्यासारखं काही उरलेलं नाही सर. आणि माझ्यावर ओरडायला आता मी तुमची एम्प्लॉईसुद्धा नाही. म्हणजे मी फक्त तुझ्यावर ओरडतो, कधी प्रेमाने बोलत नाही, असेच ना? I am so rude heartless person. मला कोणाची पर्वा नसते. I am so bad Pranjal. म्हणूनच तुला सॉरी म्हणायला आलो आहे. सर, तुम्ही सॉरी म्हणायची गरज नाही. का गरज नाही? मी तुला खूप हर्ट केले आहे प्रांजल. ते मी कधीच विसरून गेले. हो हो. मग तरीसुद्धा हा जॉब सोडून चालली आहेस? हो, कारण मला इथे राहायचे नाही. पण तू अशी जॉब सोडून जाऊ शकत नाहीस. सर, आता तुमची मर्जी किंवा जबरदस्ती नाही चालणार. हा माझा निर्णय आहे. हो.
ही माझी जबाब जबरदस्ती समज. हो, ही माझी जबरदस्ती समज. मी तुला कुठेही जाऊन देणार नाही. का पण सर? ती रागातच बोलली. Because I also love you so much and I can't live without you Pranjal. प्रांजलला क्षणभर काही समजले नाही. ती म्हणाली, काय म्हणालात sir? Say again. Yes Pranjal, I love you. Really? प्रांजलने ऐकताच त्याला घट्ट मिठी मारली. त्याच्या बलदंड बाहुपाशात तिचं सारं जग सामावलं होतं. शशांकने तिच्या डोळ्यात पाहिले, विचारले, हॅप्पी नाव? ती बोलली, व्हेरी मच सर. तसे त्याने तिच्या ओठांवर आपले बोट ठेवले आणि म्हणाला, Don't call me sir, only Shashank. हा शशांक, ती हसून बोलली. त्याने तिचा चेहरा आपल्या हातात धरला आणि अलगद आपले ओठ तिच्या ओठांवर टेकवले आणि त्याने तिचे दीर्घ चुंबन घेतले आणि तिला घट्ट अजून घट्ट मिठी मारली. शशांकने शशांकला हे पटले होते की खरंच प्रेमाशिवाय आयुष्य सुंदर असूच शकत नाही. त्याने पुन्हा प्रांजलला विचारले, प्रांजल तू खुश आहेस ना? ती म्हणाली, हो शशांक, खूप खूप खुश आहे आणि तुम्हा दोघांना एकत्र पाहून मी पण जाम खुश आहे. असे म्हणत समीर तेथे आला आणि त्याने शशांकला घट्ट मिठी मारली. म्हणाला, Shashank, I am so glad for you bro. असंच आनंदी राहा आणि आता तुम्ही दोघे जा फिरायला, मी जातो ऑफिसला, म्हणत समीर निघून गेला. शशांक प्रांजल कारमध्ये बसले. शशांक प्रांजलला म्हणाला, प्रांजल, मला सगळ्यात जास्त आवडते ते तुझे खळी पडणारे मिलियन्स डॉलर स्माईल. सो ते स्माईल कायम तुझ्या चेहऱ्यावर असेल याची मी काळजी घेईन. असे म्हणत त्याने एफ एम सुरू केले तर गाणे लागले. चाहा तो बहुत न चाहे तुम्हें, चाहत पे मगर कोई जोर नहीं, दिल है तो है तुम पे आ ही गया, दिल का सनम ये सुकून नहीं. चाहा तो बहुत चाहा तो बहुत, दिल है तो है तुम पे आ ही गया. असे म्हणत शशांकने प्रांजलचा हात आपल्या हातात घेतला कधीही न सोडण्यासाठी. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.